नगर परिसरातील हॉटेल डी डी आर सी लगत असलेला भूखंड हा मनपाचा भूखंड सर्वे नंबर चारशे वीस एक बी एक एवर गेल्या दोन तीन महिन्यापासून काही नागरिकांनी जागा अडकवून गोरगरीब लोकांना विकण्याचा प्रयत्न करून व तिथं अतिक्रमण स्थापित करण्याचा प्रयत्न केला होता. त्याबाबत गेल्या दोन तीन वेळा महानगरपालिका अतिक्रमण विभागामार्फत त्यांना ध्वनिक्षेपकाद्वारे अ, अतिक्रमण काढून घेण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या. तसेच मंजूर टिप्पणीनुसार व अ, वारंवार भूखंडावर होत असलेल्या अतिक्रमणाबाबत अ, वृत्तपत्रातून अ, प्रसा प्रसिद्ध माध्यमातून अ, मुद्दे मांडत असताना त्याबाबत आज रोजी अ, उक्त अतिक्रमणावर अतिक्रमण निष्कासित करणे का कामी कारवाई म मंजूर अ, करण्यात आली होती. त्यात माशा आयुक्त साहेब, माशा अतिरिक्त आयुक्त साहेब, माशा उपायुक्त साहेब तसेच नगरा नगररचनाकार साहेब यांच्या मान्यतेने तसेच अ, पोलीस बंदोबस्त चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनचे प पी आय संदीप पाटील साहेब व यांच्या अखत्यारीतले पोलीस यांच्या बंदोबस्तात आज रोजी सदर ठिकाणी कारवाई का प्रस्तावित झाल्या असून अ, बरेचसे आ- अर्ध्याच्या वरती अतिक्रमण काढले गेले व त्याबाबत अ, नागरिकांनी अतिक्रमणधारकांनी अ, एक दिवसाचा मुदत मागून स्वतः अतिक्रमण काढून घ्यायची अ, मागणी केल्यानुसार माशा आयुक्त सो यांच्या मान्यतेने त्यांना चोवीस तासाची मुदत देऊन अ, चोवीस तासात अ, अतिक्रमण काढून घ्यायच्या सूचना केल्या.